माजी आमदार बच्चू कडू यांना मोठा राजकीय धक्का. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून त्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांनी हा निर्णय घेतला असून न्यायालयानं सुनावलेल्या एक वर्षाच्या शिक्षेचा दाखला देण्यात आला आहे. 2017मध्ये नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणातील शिक्षेमुळे बच्चू कडू यांचे अध्यक्षपद धोक्यात आले होते. या निर्णयामुळे अमरावतीच्या राजकीय आणि सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. काय आहे प्रकरण? अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नियमानुसार जर बँकेच्या संचालकाला न्यायालयानं एक वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर तो संचालक बँकेच्या कोणत्याही पदावर राहण्यास पात्र ठरत नाही. याच नियमाचा आधार घेत बँकेच्या अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नियमानुसार जर बँकेच्या संचालकाला न्यायालयानं एक वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर तो संचालक बँकेच्या कोणत्याही पदावर राहण्यास पात्र ठरत नाही. याच नियमाचा आधार घेत बँकेच्या विरोधी गटातील 12 संघ चालकांनी ज्येष्ठ संचालक हरिभाऊ मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्याची मागणी सहकार विभागाकडे केली होती. नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात 2017मध्ये बच्चू कडू यांच्याविरोधात शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. 2021मध्ये नाशिक विशेष न्यायालयानं त्यांना एक वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली होती. सहकार विभागाचे विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणवीस यांनी या तक्रारीची दखल घेतली. बच्चू कडूंचे नागपूर खंडपीठात आव्हान. दरम्यान बच्चू कडू यांनी या शिक्षेविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान दिलं होतं. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मार्च 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयानं बच्चू कडू यांना मोठा दिलासा देत विरोधी संचालकांनी दाखल केलेली अपात्रता याचिका फेटाळली होती. न्यायालयानं स्पष्ट केलं की बच्चू कडू यांच्याविरुद्ध अपात्रतेचा कोणताही ठोस आधार नाही, कारण त्यांनी शिक्षेवर स्थगिती मिळवली आहे. मात्र सहकार विभागानं पुन्हा एकदा न्यायालयाच्या एक वर्षाच्या शिक्षेचा आधार घेत बच्चू कडू यांना अपात्र ठरवलंय. यामुळे सहकार विभाग आणि न्यायालयाच्या निर्णयांमधील तफावत चर्चेचा विषय ठरली आहे. बच्चू कडू यांनी या निर्णयाविरुद्ध पुन्हा कायदेशीर लढाई लढण्याची शक्यता आहे. बँकेचा इतिहास काय? अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची संस्था. बँकेचा इतिहास काय? अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची संस्था आहे. येथे बबलू देशमुख यांनी अनेक वर्ष वर्चस्व गाजवलं आहे. 2021मध्ये बच्चू कडू यांच्या परिवर्तन पॅनलनं बँकेच्या निवडणुकीत बबलू देशमुख यांचा पराभव करत सत्ता मिळवली होती. मात्र त्यानंतर सत्ता संघर्ष तीव्र झाला. बँकेचे तत्कालीन अध्यक्ष सुधाकर भारसाकळे आणि उपाध्यक्ष सुरेश साबळे यांनी 1.5 वर्षाच्या कार्यकाळानंतर राजीनामे दिले आणि बच्चू कडू यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली. फेब्रुवारी 2025मध्ये विरोधकांनी बच्चू कडू यांच्या गटातील 5 संचालकांविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणला होता, परंतु सर्वोच्च न्यायालयानं त्याला स्थगिती दिली.
सहनिबंधकांचा निर्णय आहे तो. कदाचित त्यांना एक वर्ष सजा झाली, त्यामुळे त्यांचं पद हे गेलं असावं. आणि मागच्या कित्येक दिवसापासून ही केस सुरू होती सहनिबंधकाकडे, त्याच्यामुळं त्याचा निकाल आता आलेला आहे. हा योगायोग आहे, त्याच्यामुळं याचा कोणी कसा गैरअर्थ काढू नये.
जिल्ह्याचं राजकारण पुन्हा ढवळून निघण्याची शक्यता आहे.
याच्यावर तर हा परिणाम काही व्हायला नाही पाहिजे, कारण ते शेवटी शेतकऱ्याची बँक आहे.
तर त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं आहे की हे सर्व आंदोलनामुळे शक्य झालेलं आहे.
आंदोलनाचा त्याचा काही संबंध नाही आहे. म्हणजे केस काय काल परवा थोडी या 7 दिवसात थोडी पुढे पुढे गेली. हा केस या आंदोलनाच्या वेळेस पुटअप झाली का? ते जिल्हा बँकेचे जे संचालक मंडळ आहे ते एकमेकांच्या वरती केसेस दाखल करत राहतात. त्याच्यात कोणता राजकीय हस्तक्षेप नाही किंवा राजकीय व्यक्ती किंवा भारतीय जनता पार्टीचा तर विषयच नाही. त्याच्यामुळं त्यांचं पद गेलं काय राहिलं काय आम्हाला काही
पत्र तुम्ही अपात्र म्हणून त्यांनी केलेलं आहे. काय नेमकं तुम्ही सांगाल
आता अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही? एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ते म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहीत आहे आणि मला माहीत, मला तर नोटीस पाहिजे का नाही? तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? नोटीस तर लागेल मला. तुम्ही सांगता 13 मे लागलं, आता 13 मे तुम्ही सांगत असाल, 13 मेची नोटीस 13 मेला मला अपात्र केला आहे असं म्हणता, तर काल मला 9 जूनला विभागीय संचालकानं मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे. 9 जूनला, 19 मेची मला अध्यक्ष म्हणून, ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप, तो भाजप प्रणित असणारी काँग्रेस, जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या प्रकरणात गोवल्या जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या अपात्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते, कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तुमच्या.
त्या संदर्भात तुमची पुढली काय भूमिका राहणार आहे?
आता कोर्टात जाऊ, न्यायदेवतामध्ये जाऊ, न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागू आणि त्याच्यातून आम्हाला रिलीफ भेटेल.
त्या पत्रामध्ये नाशिकचा उल्लेख केलेला एक वर्ष शिक्षा, पण त्याच्यावर तुम्हाला हायकोर्टाने स्टे पण दिलेली अशी माहिती आहे.
हा, हायकोर्टात आता ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पण करता येईल. आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे, GT विभागीय निबंधक, आणि तो एका मंत्र्याचा नातेवाईक पण आहे. त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरे आता लक्षात येईल. उद्याच्या याच्यावर सविस्तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली, कायदा कसा पायदळी तुडवला गेला, कशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो. आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं का एका अधिकाऱ्याने मला जे सांगितलं का सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे, त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे, हे सर्व आता. आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला, हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही. आम्ही शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू, ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू.
हो, तुम्ही सकाळीच म्हणाले होते की मला बँकेच्या काही संचालकांकडून सांगण्यात आलं होतं की तुम्ही आवाज करू नका, म्हणजे बोलू नका, तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यानंतर हे पत्र बाहेर येणं कसं पाहता येऊ?
मला माहीतच नव्हतं खरं तर. मला मीडियाकडून पहिले ABP माझावरून मला ते फोन आला आणि तिथून माहीत झालं का आपल्याला असं असं अपात्र करण्यात आलेलं आहे. पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही. ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ. काही संचालक मंडळी सांगत होते का बा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका, ते आपल्याला बँकेच्या अध्यक्षपदावरून काढू शकतं. म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही. आम्ही हे बोलत राहू.
हो, आंदोलन दरम्यान असं तुम्हाला सांगण्यात आलं होतं की कारवाया होणार आहेत, त्या पद्धतीनं राज्यात आंदोलन खूप पेटलेलं होतं.
मी सांगितलं ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दामून मला सांगायला लावलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्या देखतात हे मुद्दामून बोललेले आहे तिघे जण, आणि ते तिघे जणांना त्या अधिकाऱ्याला माहीत होईल आणि तो अधिकारी मला सांगणार, आणि म्हणूनच त्या म्हणजे अस्पष्ट धमकीच होती ती सर्व.